नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज ब्लाऊजला परफेक्ट अस्तर कसं जोडायचं, म्हणजे आपण अस्तर जर व्यवस्थित जोडलं तर आपला ब्लाऊजही व्यवस्थित तयार होतो. तर आपण त्या पद्धतीनं अस्तर जे आहे ते ब्लाऊजला व्यवस्थित असं जोडून घ्यायचं आहे. आपण blousecutting करते वेळेस ब्लाऊज अस्तर एक ठिकाणी आल्यानंतर तिथं टाचण लावून घेतलेले आहेत, म्हणजे आपल्याला अस्तर जोडताना सोपं पडेल. त्यासाठी आपण अस्तर कटिंग करताना, ब्लाऊज अस्तर कटिंग करताना त्याला टाचण लावलेली तसेच ठेवायचे, म्हणजे जॉईंट करताना आपल्याला वेळ कमी लागतो. तर आता आपण एक एक पार्ट जोडून घ्यायचा आहे. तर सुरुवातीला काय करायचं आहे, कटोरी जोडून घेताना आपल्याला कटोरी जी आहे ती समोरासमोर ठेवून घ्यायची आहे. मी तुम्हाला अस्तरच्या साईडने दाखवते, म्हणजे व्यवस्थित क्लिअर लक्षात येईल. जे टोक आहे ते समोरासमोर ठेवायचे, गोल राऊंड आहे तो साईडला करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने आपण कटोरीला दोन्ही साईडचं समोरासमोर ठेवल्यामुळे एका साईडच्या दोन्ही कटोरी होत नाहीत. अशा पद्धतीनं कुठल्याही ब्लाऊजची कटोरी तुम्ही जोडून घ्यायची आहे. तर आता आपण टाचण लावून घेतलेली आहे, त्यामुळे आपला भाग हलणार नाही. आता आपण जसं आपलं अस्तर आहे त्या पद्धतीनं अस्तर जोडून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचा कपडा आपण त्याच्यानंतर तो कट करून घ्यायचा आहे. फक्त पंधरा मिनिटामध्ये आपण परफेक्ट अस्तर जोडून घेतो आणि पंधरा मिनिटामध्ये आपला ब्लाऊज तयार होतो. म्हणजे आपला अस्तरचा ब्लाऊज जो आहे तो अर्ध्या तासामध्ये पूर्ण असा तयार होतो. लगेच आपण टाचण काढून घ्यायची आहे. उरलेला जो भाग आहे तो आपण कट करून घ्यायचा आहे. कटोरीचा आकार आपण व्यवस्थित इथं कट करून घ्यायचा आहे. अशाच पद्धतीने आपण दोन्हीही कटोरीचा उरलेला एक्स्ट्रा कपडा कट करायचा आहे.
कटोरी तयार आहे. आता आपण साईड पट्टी तयार करून घ्यायची आहे. साईड पट्टीला पण आपण टाचन लावून घेतलेले आहेत. तर साईड पट्टी ही अस्तरच्या बाजूने दाखवते, असं समोरासमोर ठेवायचं आणि मगच आपल्याला जॉईंट करून घ्यायचं आहे. आणि शिलाई करतानाही अस्तरच्या साईडने शिलाई करायची, म्हणजे आपल्याला आपला मेन कपडा नंतर कट करायचा असतो उरलेला ब्लाऊजचा, म्हणून आपण अस्तरच्या साईडने शिलाई करून जसं आपलं अस्तर आहे कटिंग आपण अस्तर परफेक्ट करतो, ब्लाऊजचा कपडा थोडासा एक्स्ट्रा घेतो, त्यामुळं आपण अस्तरच्या बाजूने शिलाई करून घ्यायची आहे. आणि उलट सुलट बघायचं आहे, त्यावेळेसच जॉईंट करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण ते अस्तर जे आहे ते जॉईंट करायचं आहे. अगोदर अस्तर जोडून घेतल्यानंतर आपला ब्लाऊज जो आहे तो लवकरात लवकर तयार होतो, त्यामुळे आपण अगोदर अस्तर जॉईंट करायचं आणि मगच आपण ब्लाऊज तयार करून घ्यायचा आहे. उरलेला कपडा आहे तो दोन्हीचा पण आपण आता कट करून घ्यायचा आहे. दोन्ही पण साईडचा आपला उरलेला कपडा जो आहे तो कट करून व्यवस्थित असा घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला ब्लाऊज तयार करताना सोपं जाईल.
तर ब्लाऊज कटिंगचे व्हिडिओ आहेत. हा ब्लाऊज आपण डायरेक्ट कटोरीचा आहे, तो अस्तरचा डायरेक्ट कटोरी कटिंग केलेला आहे, तेही व्हिडिओ चॅनलवरती अपलोड आहे, तुम्ही बघू शकता. आता आपली कटोरी आणि साईड पट्टी तयार झालेली आहे. एक पट्टी आपण कशी तयार करायची तर बघा, आपण एक पट्टी आहे ती समोरासमोर टोक ठेवून घ्यायचं आहे आणि आपल्याला त्याच्यावरतीच आपली अस्तरची पट्टी ठेवायची आहे आणि सरळ बाजू जी असते आपली त्या बाजूने शिलाई करायची आहे. तर इथं आपण अस्तरला पण जसंच तसं मार्किंग केलेलं आहे, ते पट्टी अगोदर कट करायची आहे आणि त्याच्यानंतर पट्टीला जॉईंट करून घ्यायचं आहे. जोडताना टोक जे आहे ते समोरासमोर खालच्या साईडला करायचं दोन्ही आणि जोडून घ्यायचं आहे अस्तर आणि योकपट्टी आपली मेन ब्लाऊज पिसाची. किंवा तुम्हाला असं जमत नसेल तर आपण डायरेक्ट ब्लाऊज तयार करतानाही जोडू शकतो. तर बघू शकता मी कसं केलेलं आहे. तर टोक जे आहे ते म्हणजे जास्तीची बाजू आहे खाली घेतलेली आहे, एकमेकावरती कपडा ठेवायचा आणि एक त्याला शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे बघू शकता आपली अशा पद्धतीनं क्रॉसपट्टी तयार होते. नेहमी क्रॉसपट्टी जोडताना प्रॉब्लेम येतात, तर अशा पद्धतीनं आपण तयार होते आणि जोडताना आपण बघू शकता अशा पद्धतीनं सरळ ब्लाऊज पिसावरती उलट क्रॉसपट्टी ठेवतो आणि शिलाई केल्यानंतर आपलं बरोबर येतात. आपण इथं एक पट्टीला दाबटीप अस्तरला देऊन घेतल्यानंतर आपली पट्टी जी आहे ती व्यवस्थित बसते, म्हणून आपण इथं दाबटीप द्यायची आहे. एक अस्तरवरती दाबटीप आली पाहिजे आपली योकपट्टीची. तर अशा पद्धतीनं आपण क्रॉसपट्टीही जोडून घेतलेली आहे. तर आता आपण पाठीमागच्या भागाची तयार करून घ्यायचं आहे. आता आपला पाठीमागचा भागही तयार आहे. आपण इथं मटका गळा तयार करणार आहोत. आता काय केलेलं आहे आपण, ब्लाऊज जो आहे तो आपला ठेवायचा आहे ब्लाऊज पीस आणि त्यावरती आपला अस्तरचा कपडा ठेवायचा आहे आणि मार्किंग केलेलं आहे आपण आणि जसा आकार आहे तसा आपण शिलाई करायची आहे. अगोदर आपण गळा कट केला नाही, मार्किंगवरती गळा जसंच्या तसं शिलाई केल्यानंतर व्यवस्थित बसते. सरळ ब्लाऊज पीस ठेवलेला आहे मैत्रिणींनो आणि त्याच्यावरती आपण अस्तर ठेवलेला आहे, म्हणजे आपण पलटल्यानंतर आपलं अस्तर आतल्या बाजूने जातं. आणि आता आपण जसं आपलं मार्किंग आहे तसं शिलाई करायची आहे. नेहमी आपण कमरपट्टी लावून घ्यायची आहे ब्लाऊजला. कमरपट्टी लावल्यामुळं पाठीमागे ब्लाऊज आपला उचकत नाही, त्यामुळं आपण कमरपट्टी लावून घ्यायची आहे. आतला भाग आपण आता कट करायचा आहे. पाव इंच मार्जिन ठेवायचं आहे आपल्याला आणि कट करून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा आपला मटका तयार झालेला आहे. आता आतमध्ये छोटे छोटे कट मारून घ्यायचे आहेत. कट मारल्यामुळं गळा आपला व्यवस्थित असा पलटला जातो, त्यामुळं छोटे छोटे अर्ध्या अर्ध्या इंचावरती किंवा एक एक इंचावरती कट मारून घ्यायचे आहेत, म्हणजे आपला गळा जो आहे तो व्यवस्थित पलटला जातो. वरती एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करायचा आहे आणि आता आपण व्यवस्थित असं पलटून घ्यायचं आहे आपलं. दाबटीप नाही मारली तरी चालते, कारण आपला गळा पसरला जातो, त्यामुळे दाबटीप नाही मारली तरीही चालते. व्यवस्थित असं अस्तर आतल्या बाजूला व्यवस्थित पॅक करायचा आहे. गळ्याचा जो आकार दिलेला आहे तो आपण व्यवस्थित असा आकार, ते टोक जे आहे ते व्यवस्थित असे हाताने बाहेर व्यवस्थित तयार करून घ्यायचे आहेत. बघू शकता आपला मटका गळ्याचा आकार एकदम इथं व्यवस्थित तयार झालेला आहे. आता त्यावरती आपण एक दाब शिलाई करून घ्यायची आहे. मेन ब्लाऊजवरती आपल्या वरच्या साईडने टोक जे आहे ते आपलं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि मगच आपण दाब शिलाई करून घ्यायची आहे. बघू शकता व्यवस्थित असा आपला मटक्या गळ्याचा आकार परफेक्ट आलेला आहे. कट्स मारल्यामुळं गळा सोप्या पद्धतीनं पलटला जातो, सहज पलटला जातो. तर बघा इथं मी अस्तर जोडत जोडत तुम्हाला पाठीमागच्या गळा तयार कसा करायचा तेही दाखवलेलं आहे. तर आता आपला ब्लाऊज अर्धा तर इथंच तयार झालेला आहे. फक्त आता पंधरा मिनिटाच्या आता आपण पूर्ण ब्लाऊज तयार फिनिशिंगसहित फिटिंगसहित तयार करू शकतो. म्हणजे अस्तरचा ब्लाऊज हे आपला अर्ध्या तासामध्ये परफेक्ट असा क्लिअर तयार होतो.
आता आपण शिलाई केलेली आहे. आपण ब्लाऊज तयार करताना ह्याला डिझाईनची म्हणजे लेस लावून घेणार आहोत, लेसने डिझाईन तयार करणार आहोत. आता ब्लाऊज उलटून घ्यायचा आहे. उलट्या साईडने आपण जसं आपलं अस्तर आहे कटिंग केलेलं त्या पद्धतीनं आता आपण इथं शिलाई करून घ्यायची आहे ब्लाऊजला. पूर्ण ब्लाऊज आपला पॅक करून घ्यायचा आहे अस्तरला. आपल्या चॅनलवरती कटिंगचेही भरपूर व्हिडिओ अपलोड आहेत. डायरेक्ट ब्लाऊजवरतीही कटिंग आहे, डायरेक्ट कटोरी वाढवायचेही व्हिडिओ आहेत, पेपर कटिंगही आहे. तुम्हाला जे हवे ते तुम्ही आता बघू शकता. आणि तुम्हाला जर दुसरं काही म्हणजे वेगळ्या पद्धतीची कटिंग असे काय असतील ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की विचारू शकता. उरलेला एक्स्ट्रा कपडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी तुम्हाला खूप सोप्या पद्धतीने इथं गळा कसा पलटवायचा, ब्लाऊजचा पाठीमागचा गळा पलटवताना प्रॉब्लेम येतो, तर काही नाही करायचं, सरळ ब्लाऊजचा कपडा ठेवायचा. सरळ ब्लाऊजच्या कपड्यावरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे मार्किंग केलेलं, आणि गळ्याला आकार देऊन अस्तर पलटून घेतला तर आपला ब्लाऊज जो आहे तो व्यवस्थित असा तयार होतो. आपण आता ब्लाऊज तयार करताना ह्याला लेस लावून घेणार आहोत आणि टक्सही त्याच वेळेस घेणार आहोत. टक्स आहे ते शोल्डरचा मध्य काढून टक्स घ्यायचा किंवा मध्य काढायचा ब्लाऊजचा आणि चार इंचाचा टक्स घ्यायचा आहे. तर खूप सोप्या पद्धतीने इथं मी तुम्हाला पूर्ण ब्लाऊजचं अस्तर कसं जोडायचं ते इथं दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारचे व्हिडिओ नवनवीन बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.